नमस्कार मंडळी, मी Deva Zinjad. Postcard man of India म्हणून ज्यांची ओळख आहे त्या आमचे मार्गदर्शक मित्र प्रदीप दादा लोखंडे यांचं कार्य खूप मोठं आहे. मोटिवेशनल स्पीकर, उद्योजकतेचा मूलमंत्र देणारे आणि असे अनेक कार्यक्रम आहेत जिथं स्वतःच्या खर्चानं जाऊन माणसांना प्रेरित करणारे व्यक्तिमत्व म्हणजे प्रदीप दादा लोखंडे. शून्यातून विश्व निर्माण कसं करायचं आणि निर्माण केलेल्या विश्वात न रमता इतरांनाही आपल्या स्वप्नात सामील करून घ्यायचं आणि माणसांना यशस्वी कसं बनवायचं याचा मूलमंत्र देणारे कृतिशील कृतिशील विचारवंत म्हणजे प्रदीप दादा लोखंडे. जे स्वतः तर मोठे झालेच, मी मेंदूची मशागतमध्ये त्यांच्याविषयी विशेष एक प्रकरण लिहिलेलं आहे. ते स्वतः तर मोठे झालेच, पण इतर माणसंही मोठी झाली पाहिजेत भौतिकदृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्या, याचा विचार त्यांनी आयुष्यभर केला आणि त्यातूनच भारतभरात त्यांनी ग्रंथालयांची निर्मिती केली. त्यांची सर्वात महत्वाची दुसरी ओळख म्हणजे त्यांना postcard man of India ह्या नावानं सगळीकडे ओळखलं जातं, कारण त्यांना लाखो मुलांनी, लाखो लोकांनी पत्र लिहिलेली आहेत. तीही अभिप्रायाची, चांगल्या गोष्टींची, सकारात्मकतेनं भारलेली पत्र लिहिलेली आहेत. ज्ञान की लायब्ररीच्या माध्यमातून आतापर्यंत त्यांनी 6124 वाचनालय उभारलेली आहेत. आतापर्यंत त्या वाचनालयांच्या माध्यमातून 13 लाख ग्रामीण विद्यार्थ्यांपर्यंत वेगवेगळ्या लेखकांची, लेखिकांची चांगली पुस्तकं पोचलेली आहेत आणि माणसं वाचायला लागलेली आहेत. ह्या लायब्ररीमध्ये असलेली पुस्तकांची संख्या जर विचारात घेतली तर ज्ञान की लायब्ररीच्या माध्यमातून आतापर्यंत 14,35,000 पुस्तकं म्हणजे साधारणतः 5.5 कोटी रुपयांची पुस्तकं ग्रामीण भागात पोहोचवलेली आहेत. आणि त्यासाठी त्यांना सहकार्य करणारे मदतीचे हात सुद्धा खूप आहेत, कारण चांगलं काम करणारा माणूस असेल तर त्यांच्यासोबत चांगली माणसं आपोआप जोडली जातात. आतापर्यंत त्यांना 3,73,000 विद्यार्थ्यांनी पत्र पाठवलेली आहेत आणि त्या पत्रामध्ये त्यांनी वाचलेल्या पुस्तकांविषयी लिहिलेले आहे, लेखकांविषयी लिहिलेले आहे. अशी अभिप्राय पत्र सरांच्या फतेमानगरच्या ऑफिसमध्ये आपण कधी जाऊन पाहू शकता.
ज्ञान की आणि फिट की उपक्रमाचा विद्यार्थ्यांना त्यांच्या मेंटल आणि फिजिकल हेल्थसाठी खूप फायदा होत आहे. म्हणून प्रदीप लोखंडे, पुणे 13, फक्त एवढं जरी लिहून आपण पत्र पाठवलं तरी जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून सरांच्या घरी पत्र येतं, पार्सल येतं. आणि तुम्हालाही ह्या योगदानामध्ये, ज्ञानकी लायब्ररीच्या उपक्रमामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर आपणही सरांना पुस्तकं देऊ शकता. ते ग्रामीण विद्यार्थ्यांपर्यंत ती पुस्तकं पोचवण्याचं काम प्रामाणिकपणे करत आहेत, करत राहतील. फक्त एकटा माणूस काम किती करणार याला मर्यादा येतात. म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला विनंती करायची की सरांनी उभारलेले हे कार्य, लाखो विद्यार्थ्यांपर्यंत चांगली पुस्तकं पोचवण्याचं जे कार्य आहे त्या कार्याला बळ देण्यासाठी त्यांचे खांदे, त्यांचे हात, विचार आणि त्यांचा जो मनसुबा आहे तो मजबूत करण्यासाठी, बळकट करण्यासाठी आपणही ह्या अभियानात सामील होऊया आणि जमेल तेवढी पुस्तकं सरांना पाठवूया. प्रदीप लोखंडे, पुणे 13, बस एवढाच पत्ता पुरेसा आहे.